हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. हे पाय सर्वज्ञ आज पण पोयम म्हणतो म्हणायला. पहा तुम्ही ऐका. म्हण बाळा.
बिल्ली मौसी, बिल्ली मौसी, कहाँ कहाँ से आई हो? कितने चूहे मारे हैं, कितने चूहे खाए हैं? क्या बताऊं बंदर मामा, कुछ नहीं पेट भरा. एक चूहा खाया मैंने, वो भी बिल्कुल सड़ा हुआ.
<laughs> हे पहा किती मस्तपैकी पोयम म्हणली त्यानं पहा. हे पहा पोयम झाल्यास 1 2 म्हणत म्हणतो म्हणायला. तर आता म्हण बाळा.
1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 30 40 50 60 70 80 90 20 21 22 24
90 हां.
23.
हा कसा म्हणत आहे, मिस्टेक होत आहे त्याची बोलण्यामध्ये, पण मस्त म्हणत आहे. हे पहा त्याची तयारी केल्यास असं काही त्याच्याकडून म्हणून घेतलं आणि मस्तपैकी मी खवा आपल्या दूध घोटून घेतला, खव्यासाठी दळण केलं आणि हे पहा पटकन तयारी करून घेतली दोघा भावाची. आता बस येते.
गोली मार देता.
दळण झालं, सर्व काही तयारी झालेली आहे सकाळची आपली.
मम्मी, तुला गोली मारू का?
मम्मी काय करायली?
काय नाही बाळा, आज आपण करत आहोत खवा. खव्यासाठीच मी भट्ट्यावरती दूध ठेवलेलं आहे. मस्तपैकी हे दूध घोटून घ्यायचं, खवा तयार करायचा. घरच्या दुधापासून आज आपल्याला करायचे आहेत गुलाबजामुन.
हे घे.
त्याकरताच मी
हे घे.
दूध घोटत आहे.
हे घ्या.
हे पहा आता आपण दळण करत आहोत. अशी असतात कामाची गडबड. टिफिन करून घेतला. टिफिन घेतल्यानंतर आपल्याला खवा करायचा होता, त्यासाठी मी दूध पण घोटून घेतलं.
दूध घोटल्यानंतर लेकरांच्या तयाऱ्या करून घेतल्या, कारण की बस येते. दळण पण करायचं होतं, कारण की गहू बाहेर उन्हामध्ये चाळून घेतले. मग म्हणलं चला आता घरामध्ये आपण खडे वगैरे पाहू. त्याकरताच मी घरामध्ये आता हे गहू दळण करत आहे, कारण बाहेर उन्हामध्ये बसून मस्तपैकी हे गहू चाळून घेतलेले आहेत. फक्त आपल्याला खडे पाहायचे आहेत, फडकून वगैरे घेतलेले असल्यानं. आणि मी सर्वज्ञ शिवमची सुद्धा तयारी केलेली आहे शाळेसाठी. बस आली की बसवून द्यायचं, कारण की शाळा भरते त्यांची. त्याकरताच अशी पटपट कामं आवरून घ्यावं लागते मला. येतात ना मग पप्पा
फोन बघ ना.
फोन लावून बघू. आता आणते तर तुला ड्रॉइंग बुक. ड्रॉइंग बुक पाहिजे ना तुला?
पप्पा ना नाही खाते.
हे पहा, सर्वज्ञ शिवम बससाठी तयार झालेले आहेत, बाय करत आहेत.
Bye mummy. Bye mummy.
Bye पिल्लू.